Yes, good afternoon, sorry, good evening. कोण आलाय? ना ठीक आहे, करते. अरे ठीक. Yes, good evening. चला. Yes mister Ganesh, hello. Yes, hello, good evening, good evening. Aniket, yes बाळा, yes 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 Ashwini, yes Sureshbhai, yes Saurabh, yes बाळा, हॅलो, गुड इव्हनिंग. आपण एखादा मिनटं सगळ्यांची वाट बघू आणि मग आपण आपलं लेक्चर सुरू करूया. ओके, हो. <laughs>
आपण एखादा मिनिट सगळ्यांची वाट बघू आणि मग आपण आपलं लेक्चर सुरू करूया. ओके.
चला, वनरक्षकची ॲड लवकरात लवकर येईल त्या दृष्टीने आपण काय केलेलं आहे, वनरक्षकची सिरीज सुरू करत आहोत क्वेश्चनची. ओके,
चला, वनरक्षकची ॲड लवकरात लवकर येईल त्या दृष्टीने आपण काय केलेलं आहे, वनरक्षकची सिरीज सुरू करत आहोत क्वेश्चनची.
येस,
ओके.
चला करायची सुरुवात. चला आपण सुरू करूया. ओके, येस, चला चला. Shri Academy या सरळ सेवेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे बाळा? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, चला आजचा पहिला प्रश्न घ्या बरं. हो बाळा, बघा आजचा पहिला प्रश्न घ्या. खालील वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. बघा, बदरायण संबंध असणे म्हणजे काय? हा एक आहे लग्न होणे, दोन आहे वाळीत टाकणे, तीन आहे आपल्या तंत्राने वागवणे आणि चार आहे ओढून ताडून संबंध लावणे. चला सांगा, बदरायण म्हणजे काय? बदरायण संबंध लावणे म्हणजे काय? Yes mister Ganesh Lavand, yes, very good. Indrajit, Kiran Mane, yes बेटा, हॅलो, गुड इव्हिनिंग, बरोबर आहे तुमचं पण. Vishal, yes Vishal, very good. Ashwini, yes. Aniket, yes Ashwini, yes Aniket, बरोबर आहे. Surya, yes, very good.
Yes Kale Meenakshi, yes very good. Yes, option क्रमांक 4 याचं उत्तर असणार आहे ओढून ताडून लावलेले संबंध, याला आपण काय म्हणतो बाळांनो? बदरायण संबंध असं म्हणतो. ओके, आणि लग्न होणे याला आपण काय म्हणतो? चतुर्भुज होणे किंवा मग चार हात होणे, चार हात करणे. आपण म्हणतो ना ह्याचे चार हात करून द्या बाबा, हिचे चार हात करून द्या. वाईट टाकणे, संबंध तोडणे समाजापासून, हो की नाही? आपल्या तंत्रानुसार वागवणे, एखाद्याला गुलाम करणे. खूप दिवस बाद मॅम. हो बाळा. <laughs> चला नेक्स्ट घ्या. आपल्या स्टुडिओमध्ये थोडासा प्रॉब्लेम होता बाळा कॅमेऱ्याचा. पुढचं घ्या. खालीलपैकी कोणता शब्द निर्दोष शब्द आहे? म्हणजे आपण काय म्हणतो अचूक शब्द आहे नाही का? बघा या चार शब्दांपैकी कोणता शब्द योग्य आहे सांगा. हो सूर्या, चला ऑप्शन सांगा पटपट. Yes mister Ganesh, very good. Aniket, Ashwini, yes very good. Off आहे. ओके, येस, ऑप्शन क्रमांक 3. येस, पुढे घ्या. आस्तू हिमालय हिमाचल म्हणजे काय? आस्तू हिमाचल म्हणजे काय? हा, एक आहे समुद्रापासून ते पर्वतापर्यंत, दोन आहे दक्षिण समुद्राजवळच्या सेतूपासून हिमालयापर्यंत, तीन आहे पायापासून डोक्यापर्यंत आणि चार आहे पश्चिम ते पूर्व. चला सांगा. Yes mister Ganesh, Aniket, Surya, yes बाळा. Aniket yes, very good. Indrajit yes, yes Meenakshi very good. बघा आस्तू हिमाचल म्हणजे काय बाळांनो, तर दक्षिण समुद्रापासून ते आपल्या हिमालयापर्यंत, म्हणजे दक्षिणेला आपला जो सेतू आहे त्या सेतूपासून ते हिमालयापर्यंत आपण त्याला काय म्हणतो? आस्तू हिमालय. ओके, नेक्स्ट सांग आहे पायापासून डोक्यापर्यंत याला काय म्हटलं जातं? त्याला सांगा, पायापासून डोक्यापर्यंत हा शब्द कसा आहे मराठीमध्ये, आपण काय म्हणतो त्याला? Yes yes mister Ganesh, Aniket, Meenakshi, Indrajit, Aniket, Ashwini.
काय म्हणतो आपण त्याला? लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा बाळांनो. अरे चला सांगा, पायापासून डोक्यापर्यंत आपण काय म्हणतो त्याला? येस येस, अपादमस्तक. Yes, very good. किंवा आपण नखशिखांत सुद्धा म्हणतो. नखशिखांत म्हणजे काय म्हणतात त्याला? पायाच्या नखापासून डोक्यापर्यंत वगैरे नाही का, नखशिखांत. असंही लक्षात ठेवा. चला नेक्स्ट घ्या. तो पर्वत उंच आहे, अधोरेखित नामाचा प्रकार सांगा. अधोरेखित शब्द आहे पर्वत, बरं का. एक आहे सामान्य नाम, दोन आहे विशेष नाम, तीन आहे धर्मवाचक आणि चार आहे भाववाचक. चला सांगा. <laughs> येस बाळा, मिस्टर गणेश. येस, पर्वत हे काय आहे बाळांनो? पर्वत हे सामान्य नाम आहे. पर्वत हे काय आहे? सामान्य नाम आहे. जेव्हा मी म्हणेल हिमालय किंवा कैलास तर त्यावेळेस ते काय होईल बाळांनो? हे सामान्य नामामधलं विशेष नाम होईल, बरोबर आहे ना? विशेष नाम. विशेष नाम हे कसं असतं? व्यक्तिवाचक असतं. कसं असतं? व्यक्तिवाचक, बरोबर आहे ना? आणि सामान्य नाम कसं असतं? जातीवाचक असतं. कसं असतं? जातीवाचक. आपण एका जातीचा बोध घेत असतो, जातीला रिप्रेझेंट करत असतो, गटाला रिप्रेझेंट करत असतो. हे काय असतं? सामान्य नाम. त्या जातीमधला एखादा घटक ज्यावेळेस घेतो त्यावेळेस ते होतं विशेष नाम. विशेष नामालाच आपण काय म्हणतो बाळांनो? तर व्यक्तिवाचक नाम असं म्हणतो. ओके, चला नेक्स्ट घ्या. जसे आंगडे टोपडे तसं आचार. आचारचा जोड शब्द काय येईल? एक आहे विचार, दोन आहे वाणी, तीन आहे आदळ आणि चार आहे विहार. चला सांगा. Yes Kanhaiya, Suraj, mister Ganesh, Aniket, yes. Pooja, Pooja good evening बाळा. Mister Ganesh, yes. Yes Surya, Suraj, very good. आचार, विचार. Okay, yes Saurabh, Jyoti, yes. Next घ्या. विरुद्धार्थी शब्द ओळखा. डळमळीत. डळमळीत या शब्द ओळखायचा आहे. एक आहे स्थिर. डळमळीत हा शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. एक आहे स्थिर, दोन आहे अनिश्चित, तीन आहे अस्थिर आणि चार आहे संदिग्ध. चला सांगा. येस विजय, सूरज, अनिकेत, ज्योती पाटील, येस बाळा. Surya, Ganesh, mister Ganesh, Indrajit, Aniket, yes.
डळमळीतचं काय येणार आहे? तर डळमळीत आहे म्हणजे काय आहे? अनिश्चित आहे म्हणजे काय आहे? अस्थिर आहे म्हणजे काय आहे? संदिग्ध आहे. मग त्याच्या विरुद्धार्थी ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस ते काय असतं? येस, त्याच्या विरुद्ध घेतलं तर आपण काय म्हणतो त्याला? स्थिर असं म्हणतो. ओके, येस दिनेश. पुढचं घ्या, खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण नियमानुसार आहे म्हणजे अचूक आहे बरं का, आपण लेखन दृष्ट्याने. एक आहे त्या दिवशी मला कृष्णाचे प्रथम दर्शन घडले. दुसरं वाक्य आहे रडतो हसतो हसत विदूषक हसतो. तिसरं आहे देवाची सकाळी पूजा आईने केली. आणि चौथा आहे सर्वत्र असतो वाहत वारा. काय उत्तर येणार याचं? ऑप्शन क्रमांक yes Suraj, Indrajit, Vijay, Aniket, Pooja, Jyoti, yes mister Ganesh, Ashwini, yes. काय उत्तर येणार आहे याचं? येस, ऑप्शन क्रमांक 1 त्याचं उत्तर येणार आहे, त्या दिवशी मला कृष्णाचे प्रथम दर्शन घडले. बरोबर आहे. हे वाक्य कसं आहे? व्याकरण दृष्ट्या आपण योग्य वाक्य म्हणू. बघा, रडत हसत विदूषक हसतो, विदूषक हसत हसत रडतो, बरोबर आहे. नंतर काय होईल? आईने सकाळी देवाची पूजा केली आणि वारा सर्वत्र वाहत असतो, असं वाक्य हवं होतं ना. पुढचं घ्या, खालीलपैकी समानार्थी शब्दाची कोणती जोडी अयोग्य आहे? बघा, दास सेवक, प्रासाद कुटी, तिसरा आहे श्वेत पांढरा आणि चौथा आहे सकाळ प्रभात. समानार्थाची योग्य जोडी विचारलेली आहे. चला सांगा काय येणार अयोग्य जोडी? Yes, very good. कोणती येणार आहे? ऑप्शन क्रमांक दुसरी याची जोडी येणार आहे. प्रासाद म्हणजे काय बाळांनो? महाल, राजवाडा. आणि त्याच्या विरुद्ध काय येईल? कुटी. बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर येणार आहे. ओके, नेक्स्ट, खालीलपैकी कोणता शब्द प्रमाण लेखनानुसार आहे? बघा, एक आहे ठेवण, दुसरा आहे पाहुणा, तिसरा आहे गंध आणि चौथा आहे खोगीर भरती. यातला योग्य शब्द कोणता असणार आहे? येस, कुटी झोपडी. हो, मी सांगितलं नाही का, कुटी झोपडी बाळा. हा, येस विजय. नाही बाळा, परत एकदा चेक करा बरं. पाहुणा शब्द आपण असा लिहितो का? Pooja very good, mister Ganesh very good, Meenakshi yes.
याचं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4, खोगीर भरती ये, हे बरोबर अक्षर आहे. ठेवून असं लिहितो का रे आपण? ठेवून, बरोबर आहे. पाहुणा, न कसा असतो? न बाळातला असतो की न नळातला असतो? आणि गंध. पुढचं घ्या. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असतं त्या वाक्याला डॅश डॅश वाक्य असं म्हणतात. एक आहे आज्ञार्थी, दुसरा आहे विधानार्थी, तिसरा आहे उद्गारार्थी आणि चौथा आहे प्रश्नार्थी. चला सांगा.
जर सेशन आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या ग्रुप मेंबरमध्ये शेअर करा.
येस, लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, yes Ashwini, very good. Pooja, Dinesh, yes. Aniket, yes. Suraj, Saurabh, Ashwini, yes. Yes Kanhaiya. बघा, ज्या वाक्यात केवळ विधान केलेलं असतं त्या वाक्याला आपण काय म्हणतो? विधानार्थी वाक्य असं म्हणतो. ज्या वाक्याची सुरुवात कर्त्याने होते किंवा कर्त्याने सुरू होऊन वाक्याच्या शेवटी काय लागलं असेल बाळांनो? पूर्ण विराम ज्यावेळेस लागतो त्यावेळेस ते वाक्य काय होतं बाळांनो? कसं होतं? विधानार्थी वाक्य होतं. वाक्याचे आपण प्रकार बघितले 5 आहेत, बरोबर आहे? वाक्याचे प्रकार किती आहेत? 5 आहे. पहिलं आज्ञार्थी, विधानार्थी, तिसरं उद्गारार्थी, चौथं प्रश्नार्थी, नंतर पाचवं कसं? होकारार्थी, नकारार्थी. आपण त्यालाच काय म्हणतो? करणरूप आणि अकरणरूप, बरोबर आहे ना? आज्ञार्थी हात नाही घ्यायचा. आज्ञार्थी कशामध्ये येतो? अर्थ येतो, क्रियापदाच्या अर्थामध्ये येतो. हा बघा, विधानार्थी पहिलं विधानार्थी, दुसरं उद्गारार्थी, तिसरं प्रश्नार्थी, चौथा होकारार्थी आणि पाचवं नकारार्थी असे वाक्याचे प्रकार आहेत, बरोबर आहे ना? होकारार्थीला आपण काय म्हणतो? करणरूप म्हणतो. नकारार्थीला आपण अकरणरूप असं म्हणत असतो. ओके, येस येस, ओके, ठीक आहे ना. पुढचा घ्या. हरी बालकाला हसवतो. हरी बालकाला हसवतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? बघा, एक आहे प्रयोजक, दोन आहे सहाय्यक, तिसरा आहे शक्य आणि चौथा आहे संयुक्त. चला सांगा. Yes Indrajit, mister Ganesh, yes. Dinesh, yes. Yes mister Ganesh, Meenakshi, yes. Saurabh, Ashwini, Dinesh, yes. Aniket, <clears throat> very good. बघा, हरी बालकाला हसवतो. बघा, हे बालक जे आहे ते हसतंय. कोणामुळे हसतंय बाळांनो? तर हरीमुळे हसतंय. म्हणजे ही क्रिया कोणीतरी दुसरं घडवतंय. मग ज्यावेळेस क्रिया ही दुसऱ्याकडून घडवून घेतलेली असते त्यावेळेस ते वाक्य कसं असतं बाळांनो? प्रयोजक असतं, बरोबर आहे? कसं असतं? प्रयोजक क्रियापद असतं. ओके, नेक्स्ट, औषध या शब्दाचा योग्य जोडीने येणारा शब्द कोणता आहे? बघा, आपण जोड शब्द ज्याला म्हणतो तसं. एक आहे रस, दुसरा आहे पाणी, तिसरा आहे दवा आणि चौथा आहे गोळी. चला सांगा बरं. Yes Pooja, Vijay, yes Suraj, mister Ganesh, Meenakshi, yes. Aniket नाही बाळा, अनिकेत, अनिकेत दोन आहेत. हा हा सूरज, व्हेरी गुड. बघा, औषध या शब्दाचा जोडीने येणारा शब्द तो कोणता आहे? औषध पाणी, किंवा आपण त्याला दवा पाणी पण म्हणतो. जसं औषध पाणी तसं दवा पाणी सुद्धा म्हटलं जातं बरं का बाळांनो. औषध गोळी वगैरे नाही. <laughs> चला नेक्स्ट घ्या. समूहदर्शक शब्द शोधा. फुलांचा डॅश डॅश, फुलांचा काय असतो? हा, एक आहे कळप, दोन आहे थवा, तीन आहे गुच्छ आणि चार आहे जथ्था. येस, काय येणार आहे? Yes, very good. बाकीच्यांचं काय आहे ते पण सांगा चला. कळप कोणाचा? बघा, फुलांचा काय असतो बाळांनो? फुलांचा गुच्छ असतो. फुलांचा काय असतो? गुच्छ. ओके, माणसांचा. नेक्स्ट घ्या, पुढे घ्या. पुढील वाक्प्रचाराच्या अर्थाचा योग्य पर्याय निवडा. बघा, पोटात कावळे ओरडणे, एक पोट दुखणं, दोन पोटाला पीळ पडणे, तीन भुकेने व्याकुळ होणे आणि चार पोटाशी धरणे. चला सांगा बरं, पोटात कावळे ओरडणे म्हणजे काय? Thank you. Yes yes, बरोबर आहे. पोटात कावळे ओरडणे म्हणजे काय बाळांनो? भुकेने व्याकुळ होणे.
येस, बरोबर आहे. पोटात कावळे ओरडणे म्हणजे.
भुकेने व्याकुळ होणे. पोटाशी धरणे म्हणजे, चला सांगा, पोटाशी धरणे म्हणजे? नाही. चला सांगा. Yes mister Ganesh, yes, very good.
हो ना, मी तुझी चूक पोटात घेतली. पोटात घेतली म्हणजे काय मग? ठीक आहे, चल तू चुकलास ना, मी तुझी चूक माझ्या पोटात घेतली असं म्हणतात नाही का? मग पोटात घेतली म्हणजे काय बाळांनो? पोटाशी धरणे म्हणजे माया करणे. पोटाशी धरणे म्हणजे माया करणे, प्रेम करणे, बरोबर आहे ना? पोटात घेणे म्हणजे काय? क्षमा करणे, माफ करणे, बरोबर आहे? क्षमा करणे. बघा, पोटाशी धरणे प्रेमाने घेणे आपण म्हणतो, आणि पोटात धरणे घेणे म्हणजे काय? एखाद्याला क्षमा करणे, ओके, सांभाळून घेणे. हो. पोटाला पीड पडणे म्हणजे काय? अतिशय भूक लागणे, सेम. पोटात दुखणे किंवा पोट दुखणे, पोटात दुखणे असं, पोट दुखण्यापेक्षा पोटात दुखणे म्हणजे काय? तो यंदा पोलीस झाला किंवा वनरक्षक झाला हे बघून त्याच्या नातेवाईकाच्या पोटात दुखलं म्हणजे काय? येस, म्हणजे काय? चला सांगा पटपट. येस, हा बरोबर आहे ना? राग येणे, तिरस्कार येणे, न आवडणे आपण त्याला असं म्हणतो. येस, <laughs> जळत. Yes, very good. चला पुढचं घ्या. खालीलपैकी कोणते तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही? बघा, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही. एक आहे तो, दोन आहे ती, तीन आहे ते आणि चार आहे मी. चला सांगा. येस येस, thank you madam mister Ganesh. Yes, ज्यांना लेक्चर आवडते त्यांनी लेक्चरला लाईक करा पटपट. Yes, Dinesh, Aniket, Meenakshi, Kavya, Saurabh, Suraj, Vijay, yes Indrajit, बरोबर आहे तुमच्या सगळ्यांचं. मी मी हे काय आहे बाळांनो? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही. कोणतं आहे मग अर्जुन? प्रथम पुरुषवाचक, बरोबर आहे ना? प्रथम पुरुषवाचक एक वचनामध्ये काय असतं? मी, आणि अनेक वचनामध्ये ह्याचं काय होतं? आम्ही, बरोबर आहे ना? समजलं? येस, प्रथम पुरुषवाचक आहे. एकूण सर्वनाम किती आहेत? चला सांगा, एकूण सर्वनामे किती? Yes mister Ganesh, Aniket, yes Suraj, very good बाळा. येस येस, एकूण सर्वनाम किती आहेत? 9 आहेत, बरोबर आहे ना? सर्वनामालाच काय म्हटलं जातं? प्रतिनामे सुद्धा म्हटलं जातं. सर्वनामालाच काय म्हटलं जातं? प्रतिनाम सुद्धा म्हटलं जातात. लिंगावरून बदलणारे किती? लिंगानुसार बदलणारे किती आहेत 9 पैकी?
येस सूरज, व्हेरी गुड बाळा. <laughs> मिस्टर गणेश नाही ना सूरज, लिंगानुसार बदलणारे. Indrajit, Kanhaiya, yes Kanhaiya, yes. अरे लिंगानुसार बदलणारे 5, वचनाने बदलणारे 3. येस, चला नेक्स्ट घ्या. आपण टॉपिक वाईज घेत जाऊ आता हा थोडे दिवसांनी. चला नेक्स्ट घ्या. तेल गेले तूप गेले हाती आले धुपाटणे या म्हणीचा अर्थ काय ते शोधा. एक आहे काही न खाता उपाशी राहणे, 2 आहे नेहमी विनम्रपणे वागणे, 3 आहे मूर्खपणा करून नुकसान करून घेणे, 4 आहे लोभीपणाने वागणे. चला सांगा. नाही, काय येईल याचं उत्तर? नक्की 3 आहे का? येस, ऑप्शन क्रमांक 3. पुढचं घ्या. पाटा कंसामध्ये वर हा शब्द, पाटा बसून जेवावे कंसातील शब्दाची जात ओळखा. वर हा जो शब्द आहे तो शब्दामध्ये ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस तो कुठल्या रूपात वापरला जातो? एक आहे उभयान्वयी अव्यय, 2 आहे विशेषण, 3 आहे क्रियापद आणि 4 आहे शब्दयोगी. कोणता येईल? Yes Indrajit, Suraj very good, Dheeraj very good, Aniket yes, Surya yes, Maurya. अरे कोणता मग शब्दाची कोणती जात आहे ते सांगा. येस अनिकेत व्हेरी गुड बाळा, Ashwini very good. Yes, option क्रमांक 4 शब्दयोगी अव्ययामध्ये येणार, बरोबर आहे ना? पाठ हे नाम आहे, पाठ हे काय आहे बाळांनो? नाम आहे. याला वर हा शब्द लागलाय, बरोबर आहे ना? जोडून आलेला आहे. साहजिक आहे, शब्दामध्ये नामामध्ये काय होणार आहे? बदल होणार आहे. नामाचं पाठ याचं सामान्य रूप होणार आहे पाटा, बरोबर आहे ना? पाटावर बसून नामाला किंवा सर्वनामाला लागून आलेला आपण शब्दांना काय म्हणत असतो? अव्ययी, शब्दयोगी अव्यय असं म्हणत असतो. काय म्हणत असतो? शब्दयोगी अव्यय, बरोबर आहे ना? किंवा पतंग झाडावर अडकला, यातला हा सुद्धा काय झाला? वर हा शब्द काय झाला? शब्दयोगी झाला, बरोबर ना? मांजर वर बसले, मांजर वर बसले. आता हा वर कसला येईल सांगा बरं? मांजर वर बसले, हा वर कशामध्ये येईल? कशात येईल? नाही.
बाळा आजपासूनच सुरू झालंय. आकाश आजपासून झालंय बाळा. Yes Suraj, very good. Mister Ganesh yes. Yes Surya, very good बाळा. बघा बाळांनो, मांजर हे जे बसलं आहे, मांजर हे जे बसलं आहे, कधी कुठे कसे, हे असं ज्यावेळेस क्रियापदाचं वर्णन आपल्याला समजतं, म्हणजे क्रिया कशी कुठे कधी कशा रूपात झाली, कोणत्या प्रकारे चालली, हे जिथे आपण वर्णन करून सांगतो त्याला आपण काय म्हणतो? क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतो. मांजर बसली, कुठे बसली तर वर बसली. मग हा वर कशामध्ये आला बाळांनो? क्रियाविशेषण अव्ययामध्ये आला. कशामध्ये आला? क्रियाविशेषण अव्ययामध्ये आला. अजून एक परीक्षेमध्ये पहिले फार विचारलं जायचं, कैकेयीने दशरथाकडून, हे पुसते हा, कैकेयीने दशरथाकडून वर घेतला. आता या वाक्यामधला हा वर शब्द काय म्हणून वापरला आहे, चला सांगा. <laughs> Yes Suraj, yes. अक्षय, हो सध्या मराठी आहे, GS चालू करायचं आहे. Yes Surya, very good. आणि बाकीचे सगळे Dinesh, yes very good. Mister Ganesh, Aniket, Meenakshi, Ashwini कुठे गेले? Yes Dinesh, very good. त्यावेळेस हा जो वर आहे हा कसा आहे अर्जुन? नामाच्या रूपात वापरलेला आहे. कसा वापरलेला आहे? नामाच्या रूपात. आणि ज्यावेळेस असं वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात फिरत होता किंवा वावरत होता, वर पिता, वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत होता. त्यावेळेस हा वर पिता काय आहे? येस, काय आहे? येस, विशेषण आहे. कसा पिता? नुसता पिता म्हटलं का त्यांनी? नाही, पित्याच्या प्रकारात सांगितलं की हा वर पिता आहे, हे की नाही? मग हे काय झालं? विशेषण झालं. ओके, येस, चालेल बाळा. नेक्स्ट घ्या. कामातून जाणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. बघा, कामातून जाणे म्हणजे काय? हा, एक आहे काम संपवणे, दोन आहे निरुपयोगी होणे, तीन आहे काम टाळणे आणि चार आहे खूप धावपळ होणे. चला सांगा बरं. येस, कामातून जाणे. Yes, very good. Option क्रमांक 2 याचं उत्तर येणार आहे निरुपयोगी होणे, म्हणजे काहीच कामाचं न राहणे, बरोबर आहे ना? निरुपयोगी होणे, कामातून न वापरल्यासारखं होणे, त्याला आपण काय म्हणतो? कामातून जाणे. एखादा मुलगा वाईट संगतीला लागला, चांगला मुलगा आपण काय म्हणतो? अरे बापरे कामातून गेला. मुलगा असो किंवा मुलगी असो, एखादी वस्तू असेल तर काय म्हणतो? अरे खराब झाली, जाऊ दे आता, कामातून गेली, आहे की नाही?
पुढचं घ्या, अपकर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. एक आहे उत्तम, दोन आहे उत्कृष्ट, तीन आहे उत्कट आणि चार आहे उत्कर्ष. चला सांगा. Yes Suraj, Indrajit, Aniket, yes Suraj, Nitin, Shankar, Surya, yes. Amay ना, मला तुमचं नाव नाही कळेल. विजय, दिनेश, येस बाळा, Ashwini yes, Saurabh yes, Akshay yes, yes. Option क्रमांक 4 याचं उत्तर येणार आहे. अपकर्ष म्हणजे आपण काय म्हणतो, ज्याची वाढ नाही होते किंवा जे अधोगतीला जातो आपण त्याला काय म्हणतो, अपकर्ष असं म्हणतो, आहे की नाही. म्हणजे ज्यांचा ग्राफ खाली जातो. आणि उत्कर्ष म्हणजे काय म्हणा, वाढ होत जाणे, वाढ होत जाणे किंवा मग आपण त्याला काय म्हणतो, प्रगती होणे. उत्कर्ष होणे म्हणजे प्रगती होणे. ओके, चला नेक्स्ट घ्या. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. बघा या चार शब्दांपैकी कोणता शब्द योग्य आहे तो सांगा. चला अक्षर टाकायचे बाळा आपली, ज्यावेळेस टाकू त्यावेळेस इन्फॉर्मेशन एक दोन दिवस आधीच देऊ आम्ही तुम्हाला. Okay, yes, very good Indrajit, Surya yes, Suraj very good, yes Saurabh very good बाळा. चला ऑप्शन क्रमांक 1 त्याचं उत्तर असणार आहे मुखपृष्ठ. ओके, चला अशा प्रकारे आपली आजची बॅच इथे झालेली आहे. उद्या परत भेटू, नवीन क्वेश्चन घेऊ. तोपर्यंत सर्वांना बाय. ओके.